संक्रांत झाली, लाडक्या बहिणींचा जानेवारीचा हप्ता कधी आणि किती येणार? आपल्याला माहीतच असेल, जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाली आहे. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेदरम्यान दोन कोटी बावन्न लाख महिलांना या योजनेचा लाभ दिला आहे. डिसेंबर महिन्यापर्यंत पैसे महिलांच्या खात्यात जमा देखील झाले आहेत. परंतु आता महिलांना चिंता लागली ती जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार? आतापर्यंत महिला लाभार्थ्यांना नऊ हजार रुपये मिळाले आहेत. महिलांना अशी अपेक्षा होती की संक्रांतीपर्यंत हप्ता खात्यामध्ये नक्कीच जमा होईल, परंतु सरकारचा या पर आतापर्यंत कोणताही निर्णय झालेला नाही. महिलांकडून आता प्रश्न देखील विचारले जात आहेत की जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार? महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी आश्वासन दिले होते की पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये महिलांना निवडणी निवडणुकीनंतर मिळतील. ज्या महिला पात्र नाहीत त्यांनी स्वतःहून ही योजना सोडावी असं देखील आवाहन करण्यात आलंय आणि रक्कम वसूल करणार नसल्याचे देखील स्पष्ट केलेलं आहे. निकषात न बसणाऱ्या महिलांच्या विरोधात तक्रार आल्यासच कारवाई होईल असा सरकारने इशारा दिलाय. जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपयेच असेल. लाडकी बहीण योजनेचा निधी वाढवण्याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. आता हप्ता नेमका कधी जमा होईल याकडे महिलांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला आतापर्यंत या योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा.